हॅलो यूट्यूब फॅमिली, मी दिशा भगत आजच्या नवीन व्लॉग नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आम्ही चाललो होतो मार्केटमध्ये. घरी जरासं सामान आणायला लागत होतं, तर चाललो होतो मग मार्केटमध्ये. चला मग तुम्हाला आज आसामचं मार्केट दाखवतो. हा होय कॅम्पच्या बाहेरचा व्ह्यू. आसाममध्ये तुम्ही जास्त करून हिरवं हिरवंच पाहू शकता, काऊन की इथं बाराही महिने पाणी चालूच राहते ना, म्हणून. मग आम्ही बसलो गाडीत. तुम्ही पाहू शकता इकडले ॲटो कसे आहेत. आपल्या स्टेटमध्ये आणि बाकीच्या स्टेटमध्ये जास्त काही फरक नसते, फक्त थोडा बहुत फरक असते राहणीमानाचा, खाण्यापिण्याचा. मग पोचलो आम्ही विशाल मॉलमध्ये.
दिली ते ठेवली मग शंभर मला चाळीस दे, चाळीस दे.
मग तिथं आम्हाला गुपचूपची गाडी दिसली, तर मग गुपचूप टेस्ट करून पाहावं म्हटलं इथचे कसे लागतात. तर होते बरे, पण आपल्या इकडली टेस्ट नव्हती त्याले. मग गुपचूप गिपचूप खाल्ले आणि चाललो आता आम्ही मॉलमध्ये.
तेल असंच चालू राहते मग काही घेणं.
आल्यावर इथं सगळ्यात पहिले बॅग ठेवा लागली. इथचं लेडीज कपडेचं collection. Buy one get one free आहे इथं.
अलग अलग देतात की एकच देतात?
एक हे घेऊन टाकू आपण. माया नवऱ्यानं मला पायऱ्यानंच नेलं चढून. लिफ्ट होती बरं, पण तरी नाही, आपण पायरीनंच जाऊ म्हणे. आम्ही आलो आता सेकंड फ्लोअरवर. सेकंड फ्लोअरवर पाहू शकता तुम्ही काय काय आहे तर.
Toy toy.
हे वय थर्ड फ्लोअर. थर्ड फ्लोअरवर सगळ्या खायचेच आयटम होते.
पास्ता घेतं का पास्ता?
उतरताना गेलो बाई मग आम्ही लिफ्टमधून. मग फायनली झाली आमची घरची शॉपिंग. काय काय लागत होतं ते घेतलं. अनबिलिंग करून राहिली आता. मग तिथून निघालो.
टाकली होती सायकल दुरुस्त करायला आणि माया नवऱ्यानं मला त्याच्यावर बसून नेलं. ये सायकल राइड. बहुत दिनों के बाद हम सायकल पर जा रहे हैं. पिरी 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 पिरी.
झाली आमची शॉपिंग करून, आता चाललो आम्ही घरी. तर चला भेटू मग नंतरच्या व्लॉगमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घरी आल्यावर मस्त मग आम्ही मॅगी केली आणि मॅगी खाल्ली.